जो आज सकाळपासून जो संप पुकारलेला होता तो आज रोजी आम्ही दुपारनंतर स्थगिती करून व त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी इथून पुढे सगळ्यांना कामावर जाण्याचा आम्ही आदेश दिलेला आहे.
नमस्कार. कोल्हापूरमध्ये सकाळपासून कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यासाठी संप सुरू होता. तो अखेर त्यांच्या प्रमुख मागण्या मान्य झाल्या कारणास्तव त्यांनी तो मागे घेतलेला आहे. आपल्यासोबत कर्मचारी संघाचे अध्यक्ष आवळे सर आहेत, त्यांच्याकडून आपण अधिकची माहिती जाणून घेऊ.
kolhapur महानगरपालिका कर्मचारी संघामार्फत आज जो आम्ही कामबंद आंदोलनाचा संप पुकारला होता त्या संपासंदर्भात आम्ही 19 मागण्या दिलेल्या होत्या. 19 मागण्यापैकी जवळजवळ सगळ्या विषयावर 19 मागण्यावर चर्चा होऊन सकारात्मक निर्णय झाला आहे. त्यापैकी महत्त्वाची म्हणजे सातव्या वेतन आयोगाचा जो फरक होता तो फरक जवळजवळ 22 कोटी होता. 22 कोटीपैकी त्यापैकी चार हप्ते करून त्यापैकी दिवाळीपूर्वी एक हप्ता देण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर लाड कमिटी शिफारसीमध्ये ज्या नेमणुका आणि अनुकंपाच्या नेमणुका देण्याचं ठरलेलं होतं, त्यामध्ये अनुकंपाच्या आणि लाड कमिटी शिफारसीमधले जवळजवळ अनुकंपाच्या सगळ्यांनी 22 लाड कमिटी शिफारसीच्या नेमणुका उद्या पालकमंत्र्याच्या हस्ते देण्याचे त्यांनी कबूल केलेले आहे. आणि तदनंतर जे 32 प्रलंबित प्रकरणं आहेत त्या प्रकरणंसुद्धा या आठवड्याभरात ते नेमणूक देण्याची तजवीज ठेवत आहे. तसेच 15 जी NTSTमधले जे लोक आहेत त्यांच्या ज्या बरेच दिवस जे थांबलेल्या आहेत त्या नेमणुकासुद्धा एक 15-20 दिवसात देण्याची त्यांनी कबूल केलेलं आहे. यानंतर आश्वासित प्रगती योजनेच्या टप्प्याटप्प्यानं ते DPC लावून त्याच्यावर त्यांनी ते मंजुरी देण्यात आली आहे. जवळजवळ अधिसंख्य पदावर जी नेमणूक कर्मचाऱ्यांची झाली होती त्यांना त्यांचा जो फरक होता तो फरकसुद्धा देण्याचं त्यांनी महापालिकेने आम्हाला कबूल केलेलं आहे. आणि त्यानंतर चालू वर्षी ज्या 2% जी महागाई भत्ते ते मंजूर झाले होते त्या 2% महागाई भत्त्याच्या ह्या पगारामध्ये त्यांनी समाविष्ट करण्याचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांनी मागणी केली. इतर ज्या मागण्या ज्या होत्या प्रमोशन व इतर सगळ्या ज्या डेबीस लावून त्या त्या निकाली काढण्यात येणार आहेत. अशा जवळजवळ या 15 ते 20 दिवसात सगळ्या मागण्यावर योग्य ते निर्णय होत असल्यामुळे आम्ही जो आज सकाळपासून जो संप पुकारलेला होता तो आज रोजी आम्ही दुपारनंतर स्थगिती करून व त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी इथून पुढे सगळ्यांना कामावर जाण्याचा आम्ही आदेश दिलेला आहे. तसेच सकाळपासून जो जो आमचा संप झाला त्या संपामुळे जर स्थानिक नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला असेल त्याबद्दल आम्ही आमच्या कर्मचारी संघटनेमार्फत क्षमा मागतो आणि असंच आमच्याबरोबर आपण पाठीशी राहावं एवढी आम्ही विनंती करतो. मी.